सर नमस्ते, तुमचा परिचय द्या सर.
नमस्ते. मी शंतनू शशिकांत सुपेकर.
ओके
माळेगावमध्ये माझं क्षेत्र आहे, डाळिंब क्षेत्र. मी डाळिंब शेती करतो.
ओके ओके. किती दिवसाचा अनुभव आहे तुम्हाला?
गेले 3-4 वर्षाचा आहे, पण मला आमच्या वडिलांना पूर्वी 10 एक वर्षाचा अनुभव, त्याच्यामुळे.
बर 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 बर. सरांचा परिचय घ्या. सर नमस्ते, तुमचा परिचय द्या सर.
नमस्ते. मी शशिकांत शिवनारायण सुपेकर. मी जवळजवळ 18-20 वर्षापासून माझ्याकडे बाग आहे.
म्हणजे भरपूर वर्ष गणेश असताना मुर्दोलाची जात होती, गणेश जात होती तेव्हापासून, सुरुवातीची गणेश जात, तेव्हापासूनचा तुम्हाला अनुभव आहे.
गणेश असताना पहिले सुरुवातीला गणेश होते. गणेश पहिली सुरुवात तो अनुभव आहे.
ओके, म्हणजे जे जुनी लोक ज्यांना आपण म्हणायचो, ज्यातला दांडगा अनुभव त्यातलं तुम्ही आहेत त्याच्यातलं म्हणायचं बाग आहे त्याच्यामध्ये.
30 वर्षापासून माझ्याकडे बाग आहे.
ओके, आता बाग हळूहळू नवीन पिढीकडे गेली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मार्गदर्शन तुमचंच आहे, परंतु नवीन पिढी हळूहळू मुलांच्या हातामध्ये आले, सगळ्यात महत्वाचं, परंतु मार्गदर्शन तुमचं आहे त्याच्यामध्ये.
नाही, हां ते आहे. काय
सरांच्या हातामध्ये हे जर पान पाहिलं आता, हे चक्कूचं पान आहे का? <laughs> कशाचं पान वाटतंय सर?
डाळिंब.
हा, डाळिंबाचं पान आहे <laughs> परंतु असतं ना ते, म्हणजे वाटणं नासणं आता याच्यामध्ये खूप फरक आहे.
नाही नाही, तसं वाटताना वाटत नाहीये ऍक्च्युली. हा,
आज जर पाहायला गेलं सर, सगळं पाठीमागं जर पाहिलं सगळं, आता हे सगळं पानांचे जर पाहिले सर, सगळ्यात महत्वाचे म्हणजे आज आपण मालापेक्षा पानांकडे जाऊया. म्हणजे सगळ्यात महत्वाचं जर हे पान पाहिलं सर, आज बाग हार्वेस्टिंगला आली, म्हणजे काही दिवसामध्ये ते हार्वेस्टिंग होणार आहे बाग, त्या पद्धतीचा कलर आलाय, त्या पद्धतीची चमक आली.
होणार आहे. हां.
परंतु खूप दुर्मिळ प्रकार ठिकाणी पाहायला भेटतंय सगळ्या गोष्टी, की जिथं ठिकाणी तुमचा हार्वेस्टिंगला माल येत असताना तुमच्याकडे पान जर बघितलं तर पान एकदम नवीन आहे, म्हणजे असं वाटतं की आत्ता बाग फुटली काय, आणि त्यातले त्याचं हे जर पान पाहिलं तर असं वाटतं की चक्कूच आहे का नाही. मला ह्याच्यातलं सगळ्यात विचारायचं की एवढा मोठा अनुभव आणि तो जो पूर्वीची बाग ज्या पद्धतीने त्याच पद्धतीने आज बागेची तुलना करायला गेलो सर, काय वाटतं सगळ्या गोष्टी महत्वाचं?
पहिला सुरुवातीला गणेश होतं ना, त्यावेळेस असं एवढं औषधं वगैरे एवढी लागत नव्हती.
बर बर बर
सरधोपट आपलं यायचं ते, पण ते बी 500, 700, 800 किलोचं नग व्हायचं गणेश पहिलं.
बर बर बर.
हे नंतर भगवा जात आली.
नंतरच्या बाजूला
नंतर सुरुवातीला आम्ही गणेशनीच मोठं केलं आम्हाला डाळिंबाने.
सगळ्यात, परंतु त्यावेळीची पानांची क्वालिटी होती आणि आत्ताची क्वालिटी तर काय वाटतं?
हां, ती नाही नाही एवढी नाही, एवढी नाही, ही क्वालिटी वेगळी आहे आता.
हा, हीच क्वालिटी वेगळी आहे त्याच्यामध्ये. परंतु मला असं विचारायचं सर त्याच्यामध्ये, आता तुम्ही जसे ते 2-3 वर्ष झालं करताय त्याच्यामध्ये, परंतु ही जी मालाची क्वालिटी येते आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी तर असं ऐकलं की बारामतीमध्ये प्रचंड बागा उपटल्या गेल्या,
भरपूर.
भरपूर
कारण प्रचंड इथं तुम्ही सगळे हैवान कशाने झाले, हैराण कशाने झाले की तुम्हाला तेल्या डांबऱ्या फळकूज असू द्या, आणि विशेष म्हणजे तुमच्या भागामध्ये मरच प्रमाण खूप वाढलं.
तेल आणि मग.
परंतु मी असं ऐकलं की तुमच्या ह्याच्यामध्ये आता आज जर पाहायला गेलं सगळीकडे तर तुमची झाडांची संख्या किती आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला काही झाडं गेली का ह्या वेळेस?
दहा
थोडीफार जास्त नाही ते पण
हा,
एक झाडं गेली यावेळेस,
आधी आमच्या थोड्याशा काही चुका असतील
चुका
चुका झाल्या
ना
असल्यामुळं.
होत्या.
हा,
त्याच्यामुळे असं पर्टिक्युलर फक्त म्हणजे असे गेले नाहीत ते, पलीकडे रान थोडंसं काळवट आहे, पाण्याचा ते निचरा फाटा आहे ना पलीकडे, म्हणून बाकीचं असं काही प्रॉब्लेम नाही.
बर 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 बर, नाहीये
इकडे अजिबात झाड गेलं नाही, ज्या फाट्या साईडला थोडे एक दोन हा 4-5
तिकडच फक्त, ते पण
इथं पाहिजे
झाड अतिरेकमुळे, बाकी
पाण्याचा अतिरेकमुळं. मग तुम्ही आता सॉइल टेक्नॉलॉजी जसं वापरताय त्याचं किती दिवस झालं तुम्ही वापरताय?
बाकी काय.
म्हणजे माहिती कधी झाली आणि वापरताय किती दिवस झाला?
आता ते आता काय झालं, पहिल्या वर्षी सेटिंग वगैरे झाली,
मला वाटतं पहिल्या वर्षीपासूनच वापरतो का आपण.
बर
कदम सरांचं आणि आमचं आमच्या ह्यांच्या मित्रांमुळे ओळख झाली.
बर,
मग पहिल्या वर्षी सेटिंग नंतरच आम्ही सुरुवात
सुरुवात
वापरायला सुरुवात केली.
केलं.
हां,
बर बर,
मग भरपूर चांगला पहिल्या वर्षी आम्हाला 8 टन माल निघाला.
ओके.
पहिल्याच वर्षी 400 झाडात 8 टन 19 किलो अवरेज दिलं सरासरी.
काय बोलता,
पहिल्या वर्षी
हां, पहिल्याच वर्षी सॉईल चार्जेस तेव्हा पण वापरलं होतं.
1 कॅरेटचं सरळ सरळ. हा, बर
हो, 1 कॅरेट झाडाने फेकलं. आणि दुसऱ्या वर्षी 34 किलोकडे झाड गेलं.
बर,
एक झाड 34 किलो सरासरी, 34 किलो, 16 टन माल निघाला
18 वरून डायरेक्ट 34 वरती. ओके, बर,
16 टन. हा,
400 झाडात. आणि हे तिसरं वर्ष आहे.
क्या बात आहे. आणि मग पहिल्या वर्षी किती कृषी अमृत समजा तुम्ही जर वापरलं तर त्यावेळेस किती वापरलं?
पहिल्या वर्षी 8 बॅग वापरले होते पहिल्या वर्षी.
बर, दुसऱ्या वर्षी?
दुसऱ्या वर्षी 8 दुने 16 बॅग, दोनदा सरांनी सांगितलं असं दोनदा 16 बॅग, नंतर 20-25 कडे, आणि ह्या वर्षी 30 कडे गेलो.
ओके, 30 कड. म्हणजे दरवर्षीची शेतकरी असतो बऱ्यापैकी काय होतं की शेतकरी पहिल्या वर्षाची बाग जरी असेल तरी सर तेवढंच बॅखत टाकतो, दुसऱ्या वर्षीची बाग असेल तरी तेवढंच टाकतो, तिसऱ्या वर्षीची बाग असेल तरी तेवढं टाकतो.
तेवढंच टाकलं.
परंतु इथं वेगळं आहे, इथं दरवर्षी मालाची जशी गुणवत्ता, क्वालिटी आणि वजन वाढत गेलं त्या त्या पद्धतीने तुम्ही खत
हा, थोडं वाढत जातं,
झाड वाढलं
व्यवस्थापन वाढत गेला.
झाड वाढलं ना.
त्याचं भूक वाढणारच आहे असं
परंतु शेतकरी तसं करत नाहीत ना. शेतकरी काय करतात?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिले 1-1.5 वर्ष त्यांनी फक्त आपली म्हणजे वैदिकचं नव्हतं लॉन्च झालं, आपलं
हा,
नाही. हा,
फक्त SCT चालू होतं, म्हणजे
बर
SCT
combination मध्ये त्याच्यावर सगळं नियोजन चालू होतं.
बर,
आता ह्या बाराला बघा वैदिकचं नियोजन गेलेलं आहे बघा तिथं,
गेलेलं आहे.
गेले हो, बेसल डोस मध्ये
म्हणजे बेसल डोसमध्ये जवळजवळ 3-3 किलो RNPH गेलेला आहे.
बर,
आणि आता LSQच्या शिलाजीतच्या ट्रीटमेंट बी चालू आहे
गेलेले आहेत त्याच्यामध्ये.
चालू आहे.
साईजच्या आता बघा तिथं.
आता पण
आता बाग हार्वेस्टिंग झाली,
हार्वेस्टिंग झाल्यावर
बर बर, गरजे
मी सर्व्हिसिंग करून घेतली, जे जे आपल्याला पाहिजे ते
नको ते
नसलेल्या काड्या काढून घेतल्या.
काडी म्हणजे काढून
नंतर
हा,
टाकले सगळे लोट.
डोसच भरला,
आणि झाल्या झाल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी डोस भरून
बर,
डोस भरला.
घेतला.
डोस भरला. बर, म्हणजे रेस्ट मध्ये पासूनच काम चालू झालं.
कदम सरांनी सांगितलं त्या पद्धतीने.
हो, स्प्रे
हो, रेस्ट
पैलवान हा रेस्ट
हे
नाही
पासून चालू केला
स्प्रे हा सुरुवात
सुरुवातीला.
सुरुवातीपासून. बर, आता मला सांगा ना, सेकंड डोस कधी भरला?
ज्यावेळेस आता 15 डिसेंबरचं मी बागेला पाणी दिलं आणि ज्यावेळेस माझी सेटिंग पूर्ण झाली, 70 ते 80 दिवस गेले, तिथून पुढे मी 90व्या दिवशी मला वाटतं मी डोस भरून ठेवला, तयार झाला.
बर, ओके, तयार झाले एकदम. म्हणजे तर झाडांना किती सेटिंग असेल? हे जर बघितला मालमध्ये आतमध्ये जर बघितला माल, हा पूर्ण 100च्या पुढे सेटिंग आहे.
तरी 100च्या पुढे सेटिंग आहे. 100च्या पुढे असं सेटिंग, 250च्या पुढचा माल 100च्या पुढे सेटिंग,
आणि आता जर साईज बघितली सर तर साईज काय असेल झाडावरती?
250च्या प्लसच आहे, 80 प्लस 500 पर्यंत साईज आहे आता.
250 प्लस आहे सर. गेल्या वर्षीची काय साईज होती?
गेल्या वर्षी
गेल्या वर्षी माल जास्त होता,
बर,
माल थोडा जास्त असल्यामुळे थोडं साईजला यंदा थोडा फरक आहे
त्यामुळे साईज कमी पडली.
फरक आहे म्हणजे क्वांटिटी पण आहे पण क्वालिटी पण आहे,
साईजला जास्त. हा,
क्वालिटी
साईज पण आहे सगळ्यात महत्वाचं.
वैदिकचा बी फरक झालेला दिसून येतो इथं थोडक्यात.
मग बरेच वेळा काय होतं शेतकरी की पाऊस पडतोय, आता 4 दिवस झाले पाऊस पडतोय, शेतकरी प्रचंड घाबरतात.
बरोबर.
हा,
घाबरल्याने बरेच काही काही चुका करून बरेच काही औषधं मारायला सुरुवात करतात.
आता काय झालं माहितीये का, कदम सरांचं आमचं 8 दिवसापूर्वी बोलणं झालं, 8 दिवसापासून अजून औषध नाही.
हा हा
मी आता म्हणलं कदम सरांना औषध घ्यायचं.
काय बोलता? <laughs> हा हा
नाही, मी म्हणलं मारलं असं ह्यांनी, पण हेच म्हणते तर अजून मारलंच नाही तिथं.
8 दिवस झालं, 8 दिवस झाले,
क्या बात आहे काका, खरं बोलू राहिले काही?
नाही, बरोबर.
8 दिवसापासून.
आता औषध मारायचं होतं विचारांना
हा
हे काय त्या बागाला आता चालू केलंय
बर.
असं
ते बी आज
तुम्ही.
अहो
उघडलाय पाऊस म्हणून.
म्हणून.
लोक एवढे घाबरतात,
हां.
नाही नाही,
आज पाऊस पडला की दुसऱ्या दिवशी लगेच औषध चालू आहे.
मारतात मारतात तेवढं आहे.
इथं तुम्ही घाबरायचे काही कारणच नाही.
3 दिवस निवांत होतो, आज
हा
ते बी मारायचंय म्हणजे कुठलं रोगाचं तर मारायचंच नव्हतं, आपलं
उघडलं म्हणून औषध. नाही नाही,
हा
पोषणाचीच फवारणी द्यायची,
रोगावचं तर नाही.
आणि ते पोषणाचे यायचे
क्वालिटी शिलाजी ट्रीटमेंट.
क्वालिटी चार्जर, साईज चार्जर आणि फ्रूट चार्जर आहे.
हा
हा त्याची.
त्याचे महत्वाचे. म्हणजे पहिले ह्याला तुम्ही एकतर सगळ्यात महत्वाचं काय, तुम्ही पोषणावर काम करताय.
हो,
आणि पूर्वी तुमचा जो इतिहास पाहिला सर पाठीमागच्या 30 वर्षाचा, तर SCT वापरण्यापूर्वी तर तुम्ही केमिकलमध्ये माहीर.
हम्म.
म्हणजे असं समजा की काय काय लोक म्हणतात की त्या केमिकलचा हाताचे वास सुद्धा निघत नाहीत, असे माहेरमधले लोक आहेत त्याच्यामध्ये.
पहिले कमी. होते मावशी. नाही
म्हणजे अशा केमिकल मधून तुम्ही वैदिक वळाले का बरं? काय कारण वैदिक वळायचे?
त्याचा विषय म्हणजे पहिल्या बाग होते आमचे, तर पहिला माल असा टिकाऊदार असतो, म्हणजे म्हणजे माशी लागणं ह्याचं प्रमाण जास्त, ह्याला माशी बी लागायचं प्रमाण कमी, म्हणजे काय असेल ते असेल.
बर बर,
पण त्या बागेत आमची एका रात्रीत कमीत कमी 25-30 कॅरेट आम्ही फेकून दिले ते.
नाही, गणेश
एक
फेकून दिले.
होतं, गणेश होतं, गणेश
गणेश होतं एका रात्रीत, म्हणजे
बर बर
म्हणजे
गणेश होतं ते, गणेशला थोडे
बर
जुनं पहिलं बाग.
आपण म्हणतो माशी जास्त असते, ते 25-30 कॅरेट.
बर.
मग असं हळूहळू लक्षात आलं की थोडंसं ह्याच्या ऑर्गॅनिकडं वळायला पाहिजे.
आता तसं जर विचार करायला गेलं सर, जशा जाती बदलत गेल्या तसं तसं रोग पण बदलत गेले.
हो,
हो,
रोगाचे मला सांग, पहिला कुठं गणितच्या टायमिंगला तेल्या होता, परंतु माशी पण त्यावेळेस होती, आज बी माशी आहे.
एवढा नव्हता रोग, एवढा नव्हता रोग.
आज मी असे
परंतु भानगड काय की त्यावेळेस झाडांच्या पोषणावर काम करायच्या ऐवजी झाडाच्या शोषणावर काम केलं जायचं.
शोषण बरोबर.
म्हणजे झाडांवरती तुम्ही काय करायचं, भरपूर केमिकल टाकून जेवढं उत्पादन काढायचा प्रयत्न करत होता तेवढं काढून घ्यायचं.
बरोबर.
परंतु आज जर तुम्ही बघितलं, साधं सिंपल मी तुम्हाला एक उदाहरण देतो बघा या इकडं. आता सर इथं ही झाडाला एवढा लोड आहे बरं का इकडच्या. आता खाली जर बघितलं सर, आता याची जर काडी बघूया आता सर, हे बघा सर.
हा,
हा आता मला सांगा, असं खोड बऱ्यापैकी काय होतं, साल निघायला सुरुवात होते.
चाल निघायचं
परंतु तुम्ही आज जर बघितलं सर, आवाज बघा कसा येतो बघा, एकदम भरल्यासारखा. म्हणजे एखाद्या पाईपलाईन मध्ये पाणी भरल्यानंतर कसं जड होतं तसं त्याच्यामध्ये ज्यावेळेस पोषण भरतं ना ते. आणि एक ठिकाणीच नाही सर, तुम्ही वरती जरी गेले बघ, पलीकडे बघितले, ह्या काडी बघितल्या तर त्या काडी अशी चोपडी तयार झाली. काडीबद्दल काय वाटतं तुम्हाला सगळ्यात महत्वाची काडी जी तयार झाली सगळ्यात महत्त्व वरपर्यंत, त्याच्याविषयी काय वाटतं?
नाही. काडी म्हणजे भरपूर भर आमचा गाडी तयार करण्याकडेच असतो.
बर
प्रिव्हेंटिव्ह त्याच्या आधी फवारणी असतील, हे असतील, कदम सरांशी बोलून सगळे व्यवस्थित आधीच, म्हणजे आम्ही शक्यतो कळी निघताना असं आपल्याला म्हणजे आता कळी निघली नाही फवारणी घ्या, हे 3 वर्ष झालं आपल्याला
बर हा हा
प्रॉब्लेम आलाच नाही.
प्रॉब्लेमच आला नाही.
प्रॉब्लेम नाहीये त्याच्यामध्ये. बर, मी तर ऐकलं की तुम्ही
आमचे स्प्रे
हा
40 दिवसातच काही निघून सेटिंगला लागले,
हो 40 40.
हो, 40 दिवसात सेटिंग पूर्ण होतं, पूर्ण पूर्ण
सेटिंग पूर्ण झालं. नाही ते लोकांना 80 दिवस लागू राहिले काय काय ना, म्हणजे काय काय जण 2 महिने 3 महिनेपर्यंत
सेटिंग पूर्ण होतं
नाही नाही, आता
जात आहे. हा
आता
ही बी तेवढ्या दरम्यान.
हा
आमच्या बरोबरच्या बागा ह्याच्या आधी ऑक्टोबरच्या बागा आत्ताशी चालू झाल्यात.
आत्ताशी चालू झाले.
हो
हार्वेस्टिंगला.
ऐका, आणि तर तुमच्या हार्वेस्टिंगला येऊ राहिली.
हो.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं
170 दिवस झालेत सर आता.
हा?
170 दिवस म्हणजे साधारण आज जर पाहायला गेलं 170 दिवसाच्या मानाने जर साईजचं कॅल्क्युलेशन केलं सर तर परफेक्टली बाग चालू आहे, परफेक्टली माहिती त्याचं नियोजन आहे.
आता आज 170वा दिवस आहे
तुम्हाला बघा तुमची बागेमध्ये खऱ्या अर्थाने जर पान विकनेस व्हायला पाहिजे नियमाने,
आता.
हा, ते बोज लोड आहे,
हा
बोजाने लोड यायला पाहिजे.
लोड आहे.
आणि काय होतं, पान असं आकरायला सुरुवात होतं. दुसरी गोष्ट काय होतं, वरचं जे पाणी येतं ना ते पिवळं पडायला सुरुवात होतं.
बरोबर,
बघा शिरा अशा ताट सोडायला पाहिजे. परंतु तुम्हाला इथं बाग दाखवतो जवळून जर पाहिलं सर, आता हे जर बघा हे पान हे तुमचा नवीन प्रकार आहे.
नवीन तर
म्हणजे ज्यावेळेस बागेमध्ये हार्वेस्टिंगच्या टायमिंगला पानामध्ये क्वालिटी चेंज व्हायला पाहिजे, परंतु पानामध्ये तेज आहे.
तेज आहे.
ही सगळी श्रेय जर पाहता गेलं सर, काय वाटतं सर याच्या सगळ्या गोष्टीमध्ये?
आता कसं व्हायचं पहिलं नाही का, आपण म्हणतो फळ पिकाय आलं की म्हणजे फळ पिकाय म्हणजे थोडक्यात त्याचं वय झालं, तसं पानाचं वय होतं, म्हणून ते
हा हा हा
नाही, झाड बी असं कुचमतं ना, ते कॉर्चिंग येतं,
कॉर्चिंग येतं. हा कॉर्चिंग
कुचमतं सगळ्यात महत्वाचं. हा
कॉर्चिंग येतंय
येणार,
हा हा
म्हणजे
पानं वाकडी होणार, हे होतं.
हा
पण आता बाग फिरली 400 झाडावर एकाच झाडावर तो प्रॉब्लेम नाहीये.
ते ताकद कमी होते.
आणि सगळ्यात महत्वाचं झाड जसं बोलतोय, पान बोलतोय, तसं साईज बोलतीय सगळ्यात महत्वाची,
पान बघतो साईज, आम्ही फक्त पान बघतो बागेत, बाकी काहीच बघत फिरत नाही.
एकदम करेक्ट.
<laughs>
म्हणजे राम सर जे सांगू राहिले ना सगळ्यांना, 4 सूत्रामधलं शेवटचं सूत्र काय सांगू राहिलं, ज्याचं पान मोठं त्याचं फळ मोठं.
बरोबर.
बरोबर.
म्हणजे ज्यांनी बागेमध्ये जर गेले, टमाटरच्या बागेमध्ये समजा टमाटर आहे आणि तुम्ही त्याच्याकडे शेतामध्ये गेले तर लोक टमाटर पाहू राहिले, पान नाही पाहत.
बरोबर आहे.
समजा आता आपण डाळिंबकडे आलो तर बरेच शेतकरी आता कॅमेऱ्यात बघत असतील, ते फक्त कशा बघणार माहितीये का, फळावरती.
नाही नाही, फळ बघणार पान नाही.
परंतु तुम्ही जर जवळून पाहिलं पानावरती, आता बघा हे पान मी तोडतो, आता मला सांगा सर हे पान बघा, आता याच्यामध्ये पान काय बघा, म्हणजे लोक पानावर नाही लक्ष देणार. बरोबर, ह्याची सगळ्यात महत्वाचं बघा, आता हे पान बघा, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं ह्याची आई स्ट्रॉंग आहे.
हो
जेवढी आई स्ट्रॉंग आहे ना ती बाळाला सांभाळायला काही काळजी करायची काही गरज नाही.
पोषक
तुम्ही 8-8 दिवस स्प्रे नाही मारत, टेन्शन नाही. नाहीतर काका लोकांच्या डोक्याची केस नाही राहिली, बरोबर आहे का नाही?
<laughs> नाही बरोबर आहे.
स्प्रे मारून मारून आतापर्यंत कमीत कमी 3 तरी स्प्रे मारले असते केमिकल मध्ये असतात. तर
हा केमिकल मध्ये
ह्या वातावरण
समजा की या शनी सर आपण सॉइल टेक्नॉलॉजी तुम्हाला माहिती नसते आणि तुम्हाला जर फक्त केमिकल्सवरती तुमची बाग असते 100% केमिकल, तर काय वाटतं काय झालं असतं?
नाही टिकली नसते ना. आता ह्या वातावरणात काहीतरी डांबऱ्या कुजवा काहीतरी चालूच झाला असता. कुजव्याचं पण अजिबात नाहीये.
कुजवा अजिबात नाही यात.
एखादं फळ तुम्हाला सापडणार जर
कुजवा एकही फळ नाही.
हा, तर
शोधलं तर. असं दिसताना तुम्हाला कुजव्याचं एक पण फळ दिसणार नाही. पाकळी करपा नाही, कुजवा नाही, काही नाही, काहीच नाही.
कुठंच नाही त्याच्यामध्ये. आता जर बाग पाहिली गेलं तर बघा ना, हे झाड जर बघितलं सर, आता हे बघा, ह्याची क्वालिटी बघा सर, क्वालिटी कशी आहे बघा. सगळ्या ठिकाणी जर बघितलं आतपासून आणि पानांची क्वालिटी म्हणजे झाड फळ दिसत नाही आतनं, नीट बघा ना, म्हणजे पानांनी झाडाला त्या फळाला असं विडून टाकले त्याच्यामध्ये.
पूर्ण
बघा हे तर असं गुच्छामध्ये सेटिंग झाले बघा. आता हे जर पाहिलं सर, सगळं आतपासून सगळं गुच्छामध्ये सेटिंग झाले त्याच्यामध्ये. काय आता हे पान म्हणजे पान नाही सर हे.
ते डाळिंबीचं पान कोण असं म्हणजे शेतकरी म्हणू शकत नाही ते डाळिंबीचं पान.
<laughs> हा? अरे बापरे, हे बघा ना पान आहे काय माझं. हे जर पाहिलं तुम्ही तर आता एवढं पान आहे माझ्या. हा? अहो एवढं पान पाहणं म्हणजे सर आत्ताच्या काळामध्ये दुर्मिळ आहे. हा? आणि अशी क्वालिटी पाहणं काका, नाही तर लोकांच्या ह्याच्यामध्ये आता मी जेवढं फिरलो डांबऱ्या सगळ्या जास्त आता तेल्या, परंतु तुमच्यात असा काही प्रॉब्लेम आहे का?
तेल आहे, तेल नाही ना.
हा
आपण तर आहे ना बाग झाकली होती, बागेत आलं ना तेलाला जे पोषक वातावरण असतं ना ते सगळं बागेत तयार होतं.
हा बर,
झाकल्यामुळे त्याची आर्द्रता हलत नव्हती. आर्द्रतेत थोडंसं हे झालं की हा आपला एक पण स्प्रे झाला नाही सर, एक पण नाही
ह्युमिडिटी वाढतच होते.
बरोबर नाही झाला.
झाला.
बर,
तेलासाठी आमचा एकही स्प्रे झालेला नाही.
भ्यायचे काही कारणच नाही.
काय आपण हे काम केलेलं आहे ह्याच्या आधी, त्याच्यामुळं
अहो हा त्याची आई चांगली आहे, त्याचा एवढा चांगला जर डोस दिला असेल तर काही काळजी करायची कारण नाही.
हा
म्हणजे आपण बघा प्रत्येक ठिकाणी जर पाहायला गेला सर तर पान ना पान आणि फळ ना फळ जर बघितलं आतमध्ये सगळं तुम्हाला फळ दिसतंय. आणि बागामध्ये जर कॅनोपी पाहिली सर, चमक जर पाहिली तर त्या चमक बद्दल काय वाटतं, म्हणजे मालाची शायनिंग आणि पानांची चमक काय वाटतं तुम्हाला?
आता अशी चमक आहे ना, मी आता ह्याच्या आधी पण आपण बघितलं, मागच्या वर्षी पण थोडंसं आमचं हे झालं, पण ह्या वर्षी वैदिकचा डोस भरल्यामुळे भरपूर फरक पडलाय.
बर, पडला.
गेल्या वर्षी काय झालं, वैदिकचा एवढा जास्त प्रमाणात नव्हता वापर झाला.
हा,
वापर नव्हता
बर बर बर,
SCT केमिकलचं कॉम्बिनेशन होतं,
झाला. ते लॉन्चिंग
ओके,
सेटिंग बी लोड,
झालं मला वाटतं नुसतं
बर बर,
माल बी लोड. पण ज्या टायमाला बाग कटिंगला आली का नाही त्या टायमाला अशी उगं सुरुखातल्या पानं दिसायला लागली आणि
ओके,
पानं झालं ते
हे अशी लोडमध्ये ट्रेसमध्ये गेली बाग तिथं.
अच्छा, हा, बर बर
त्याच्यामुळे ट्रेसमध्ये गेल्यामुळे पाऊस पडला की थोडं 1-2-3% फक्त डांबऱ्याचा अटॅक झालता.
अटॅक.
बर
म्हणजे त्याचं पैसे बी चांगलं झालं त्यांचं तिथं, पण ती ट्रेसमध्ये गेली ना बाग तिथं.
बर बर, ट्रेस मध्ये गेली,
पण यंदा एवढा लोड असून बी वातावरण बी खराब, लवकर खराब झालं तर यंदा बाग ट्रेसमध्ये गेली
बर,
काहीच नाही,
नाही, त्याचा
काहीच नाही देवा, काहीच फरक पडला नाही.
काहीच नाही, तेच
फायदा झाला यंदा तिथं.
सगळ्यात सर बरीच लोक बाग चकाचक ठेवण्यामध्ये विश्वास ठेवतात, पण तुम्ही या बाग यामध्ये सगळं गवत ठेवलंय खाली.
नाही. अहो आता पहिल्या वर्षी काय झालं, आमचं पण तेच होतं, पूर्ण चकाचक आम्ही बाग ठेवत होतो, पण रान हल्ले की डांबऱ्याची शक्यता 99 100% म्हणला तरी असते.
हा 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 हा, येतेच.
मी कटर पण 1 इंच 2 इंच वर मारतो, मारायचं झालं तरी.
बर बर,
आणि जे 180
खुरपत नाही बघा मी. नाही नाही नाही.
खुरपत नाही अजिबात.
अजिबात नाही हलवायचे नाही.
क्या बात आहे,
170 180 दिवसानंतर कटर हा विषय बंद. मग एवढं किती गौर गुडघे एवढं गावात व्हायला माल
डायरेक्ट माल तुटल्यावर परत
माल तुटल्यानंतरच.
तुटले होतं. हा त्याशिवाय नाही.
क्या बात आहे, क्या बात आहे. आता तुमच्या समोरच एक फळ दाखवत सर. आता बघा ना, आता हे जे फळ आहे तुमचं ह्याच्यामध्ये, आता बघा ना सर, हे फळाची क्वालिटी जर पाहायला गेलं सर, क्वालिटी बघा. हे असं फळ सर आत्ता जर मार्केटला गेलं सर तर काय रेट आहे चालू आहेत सध्या? हा हा
ही जाईल की 200 रुपये, 150च्या पुढेच जाणार आहे.
101 150च्या आत तर येणारच नाही.
तुमची माफी मागून हे फळ तोडतो मी एवढं त्याच्यामध्ये दाखवायसाठी.
थोडं थोडं
सगळ्यात महत्वाचं सर, याची जर क्वालिटी पाहायला गेली सर, तुमच्या हातामध्ये ठेवायची आम्हाला, हे बघा ना, याची जर क्वालिटी पाहायला गेलो सर, काय चमक आहे. ज्याला ओरिजिनल भगवा म्हणतो आपण, तो ओरिजिनल भगवा इथं पाहायला भेटणार आहे. परंतु याच्या मागे जे रहस्य आहे ना, हे रहस्य SCTवैदिकचं आहे.
SCT बरोबर.
आहे का नाही त्याच्यामध्ये? मला
त्यांनी डोळे झाकून SCTवैदिक वापरलंच पाहिजे.
बर
इतका रिझल्ट आहे ह्याचा की लोकांना काय होतं की सुरुवातीला काय म्हणजे
हा
झाड कसं दिसतंय
हा
आपण खत टाकतो त्यावेळेस त्यांना युरिया टाकला की थोडंसं नाही का
सुरुवातीला,
ग्रोथ वाटतो,
ग्रोथ वाटतो,
लय
हा
त्यातलं ह्याचा रिझल्ट उशीर आहे.
मालच नाही म्हणायचं.
एक महिन्याने तुम्ही बघा टाकले की रिझल्ट नाही, पण महिन्यानंतर जो रिझल्ट देतो तो 6 महिने रिझल्ट देत असतो, शाश्वत आहे रिझल्ट.
शाश्वत आहे सगळ्यात महत्वाचं.
हा
अहो नुसती बागच नाही सर, तुम्ही गवत सुद्धा खाली बघा ना, तुम्ही गवत,
अहो, हे बी चमकतंय
गवताऊ
अहो गवत सुद्धा चमकते.
गावात.
काय असं ही नाही,
आणि तुम्ही एक ऑब्झर्वेशन करा सर, आपण जर असं केलं ना तर सगळे किडे उडतात, इथं कीड नाहीये.
कीड नाही, कीड नाही अजिबात.
सगळ्यात महत्वाचं कीड नाहीये. याचं कारण काय माहिती का, गवताचं सुद्धा पोषण होऊन फळाचं पोषण झालंय.
फळाचं पोषण
लवाळा रानात बघितला का नाही बाकीच्यांची, एक ईदभर लवाळा एवढा होत नाही तर कमरेला लागतोय लवाळा.
हा हा
कमरेला, तिकडे कमरेला
असं
लवाळा एवढा
आहे पलीकडे
हा हा
शेरड आहे 30 एक.
अच्छा
तीस आमच्या ह्याच्यावर 30 शर्ट
हा,
बर,
आहेत.
त्याच्यावर बघतोय याच्यात
म्हणजे
सगळे याच्याच दाखवून राहिले.
हा
सगळ्या ह्याच्यावर
हा, आणि त्याचं शेळ्यांचं ती
सगळे ह्याच्यावर
हा
त्यांना ही बी चारतात ती, मला वाटतं मिल्क चार्जर.
हा
मिल्क चार्जर असत
म्हणजे आपण जसं म्हणतो का नाही चारा वैदिकचा, म्हणजे एक प्रकारचा ही चारा झाला वैदिकचा,
हा वैदिकचा
झाला
कारण हीच कापून ती शेळ्यांना नेतात
चारा झाला,
शेळ्यांना कर.
कापून शेळ्याला जातो.
या बात आहे. आणि सर ह्या टायमिंगला माशीचं प्रमाण खूप राहतं, माशी लागायचं, परंतु त्या संदर्भात काय वाटतं तुम्हाला?
बरोबर.
आता मी एकच माशी फक्त अख्ख्या बागेत 3 दिवस झालो शोधतो,
एकच माशी गावली आम्हाला,
हा
एकच माशी सापडली.
एक गावली.
एक माशी ते पण शोधून मिळाल्या
हा आणि शोधून म्हणजे
आमच्या बत्तीला, ती बत्तीला येते ना ती.
नाही, पण
बत्तीला आली ती
हा,
ते पण बत्ती लावली म्हणून आली,
म्हणून आली.
म्हणून आले, नाही तर नसते आले ते.
नाही ते अशी नसती आली ती त्याच्यामध्ये.
हा म्हणजे आपलं म्हणजे सवय संध्याकाळचं आपलं नको रिक्स म्हणून आपण.
पण दोघांमध्ये, वडिलांमध्ये आणि तुमच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा SCT वैदिकला कोणी म्हणजे फॉलो केलं, म्हणजे कोणाला माहिती झाली पहिला?
आता वडील कसे, वडील म्हणतात आता
ते आमचे माझे एक मित्र होते, त्यांचे यांच्याकडे बाग होती,
बर बर हा बर
बरोबर.
त्यांच्यामुळे माझं
प्रदीप तावरे म्हणून
बर, त्याच्यामुळे माहिती झाली त्याच्यामध्ये.
झालं मग. हा,
अच्छा, आज काय वाटतं सर, तुम्ही जो घेतलेला निर्णय होता तो निर्णय कसा होता?
नाही, छान छान झालं, चांगलं, योग्य.
योग्य निर्णय.
योग्य होता त्याच्यामध्ये?
हा उलट आम्हाला 4 वर्ष जरी आधी, 2-4 वर्ष आधी जरी हे माहित असतं ना तरी अजून आम्ही
नाही नाही, शक्यतो पहिल्या वर्षीपासूनच चालू झालंय
प्रगती
प्रगती
आपलं.
झाली असती. क्या
नाही नाही,
झाली असती आमची.
अहो ती
बात आहे, क्या बात आहे. हा
लावल्यापासून माल धरल्यापासूनच चालू झालंय म्हणायचं,
हा
बरोबर बरोबर.
बरोबर की?
अगदी बरोबर. पण नाही नाही, पण लावल्यापासून म्हणजे सुरुवातीपासून जर जे छोटी बाग होती
आता
हा हा,
तेव्हापासून जर मिळाली असती तर अजून झाडांमध्ये ग्रोथ दिसला
हा त्यावेळेस आता
वेगळं आता मग छोटी बाग
असता.
ती बाग बघा 16
पलीकडे बाग आहे की
हा
महिन्याची बाग आहे आज
16 महिन्याची बाग आहे ती पलीकडे,
ह्याचा रिझल्ट
त्याला
हीच आहे,
बघून का नाही त्यांनी
हा
हीच आहे
नवीन एक एकर लागवड तिकडे केली.
पूर्ण SCT.
आता 16व्या महिन्यातली सेटिंग बघा त्या बाग आहे तिथं पलीकडे, ती बघायला मिळेल
सेटिंग.
जबरदस्त असेल.
आपल्याला तिथं.
हा बघा ना तुम्ही.
क्या बात आहे.
बघू आपण तिथं पलीकडे, ही काय पलीकडेच आहे बाग ती.
आता सर इथं बघा, थोडीशी नजर टाकू इकडे पाहिला, हे विशेष आहे अलून सर, ह्या वरती शेंडा आहे बरं का.
हा, शेंडा शेंडा
हा आणि शेंड्याला साईज बघा, आज सेटिंग किती आहे बघा ना, अहो काय वरती पण साठी गेला. आणि एक आणि विषय म्हणजे ह्याची काडी बघा सर, काडी काय चोपडी झाली.
आता कुठं निघ फळ कुठं निघलंय ते
हा फळ कुठे निघले बघा ना तुम्ही. आता बघा ह्याची तर क्वालिटी बघा किती खतरनाक आहे, क्या बात आहे.
शेंडे
म्हणजे आणि विशेष म्हणजे लोड आहे झाडावरती, प्रचंड लोड आहे. आता बघा इकडे बघा हा कसा लोड आहे बघा, ही काडी आहे, या काडीला बघा लोड किती आहे पूर्णपणे बघा. आता इकडे तो 3 फळं एकाच लेवल सर, गुच्छामध्ये सेटिंग असेल ना तर एकसारखे फळ होत नाही.
एकसारखे होत नाही.
इथं व्हेरिएशन हा प्रकार नाहीये, सगळ्यात महत्वाचं. काका काय सांगाल, जे बारामतीतले जेवढे शेतकरी आहेत अशा सगळ्या शेतकऱ्यांना तुमचा अनुभव काय सांगाल?
हा, त्यांनी हे हे वापरावं हे तुमचं हे soil charger technology.
soil charger technology, अगदी बरोबर.
हां.
आता सॉइल चार्जर किती गेला असेल सर आपला?
15 लिटर पर्यंत गेले, अजून 5 म्हणजे 30 लिटर शेवटपर्यंत जाईल, कारण की अजून टप्पे होणार आहेत. वन टाइम हार्वेस्टिंग होणारच नाही अजून.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
एक महिना लागेल पूर्ण बाग मोकळी व्हायला, म्हणजे 8 दिवसात तोडा ह्याचा चालू होईल.
महिना हा
हा,
चालू होईल,
शेवटचा सगळा तोडा संपेपर्यंत एक महिना कसा जाणार आहे अजून
महिना जाईल.
आणि आत्ताच तुमच्या हातातली बघितली तर 250 ग्रॅम साईज आहे,
तिथं.
हा 250 प्लस
आणि ही साईज जास्तपर्यंत 300 क्रॉस करत
300 350
हो हो, 8
सहज करत त्याच्यामध्ये
सहज करेल.
दिवसात फरक पडणार आहे.
फरक पडणार आहे. आणि कारण त्याची आई एवढी मजबूत त्याची सांगू राहील ना माझं बाळ कसं होणार आहे ते, बरोबर आहे का नाही?
सरासरी सुरुवातीला आम्ही आता 10 दिवस झाले असतील फक्त ग्रेड आपण चालू केले आहे.
बरोबर.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हा बाकी काय
म्हणजे तुमचं जे वैदिकचे प्रोडक्ट आहेत, समजा इन्स्टंट चार्जर असेल, क्रॉप चार्जर असेल, लीप चार्जर असेल, तुमचं न्यूट्री चार्जर, रूट चार्जर, हे सगळ्याचा उपयोग झालेला आहे,
गेलं ते. आता क्वालिटी चार्जर, साईज चार्जर चालू केलंय बघा आता.
सगळे सगळे
चालू केले त्याच्यामध्ये.
हा.
सगळ्यात महत्वाचं तुम्हाला गायडन्स कोण करतो?
कदम सर,
कदम सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्ते. पृथ्वीराज कदम. माझा मोबाईल नंबर 9730570186.
ओके, खूप खूप धन्यवाद सर, thank you, thank you.
धन्यवाद.